एक ऑगस्टला आणि त्याच्यावरती अठ्ठावीस तारखेला सबंध महाराष्ट्रातून आदिवासी समाज हा ह्या मागणीवरती एकत्र नाशिकला आणि जे अल्टिमेटम दिलं की जर हे याच्यावरती तोडगा निघाला नाही तर सबंध महाराष्ट्रामध्ये हे आंदोलनाचे लोण पसरतील. आणि त्याप्रमाणे प्रथम आम्हाला एकूण तीस तारीख दिली की तीस तारखेला संध्याकाळी या. परंतु जेव्हा तिथं सभा झाली, सभेमधला एकंदरीत जनसमुदाय पाहिला, हे पाहिल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी आम्हाला कालच बोलवलं. पहिलं त्यांनी सांगितलं की एक वाजेला तुम्हाला वेळ देतोय, परंतु नंतर आम्ही तिथे गेल्यानंतर सहा वाजेला त्यांनी आम्हाला बोलवलं आणि तिथं जी सविस्तर चर्चा झाली त्या चर्चेमध्ये एकूण आमच्या दहा मागण्या होत्या, नऊ मागण्या होत्या. त्याच्यातली प्रथम मागणी होती की सतरा संवर्गाच्या क्षेत्रातील ज्या नोकर भरती आहेत त्या नोकर भरत्या झाल्या पाहिजेत. कोर्टामध्ये जे काही रिट दाखल झालेलं आहे ते रिट दाखल झालेल्याची प्रोसेस करून ते विड्रॉ केलं पाहिजे किंवा कोर्टाच्या अधीन राहून ह्या संबंध मुलांना नोकरीची ऑर्डर दिली पाहिजे, अशा प्रकारचा आग्रह आम्ही धरला. आणि त्याप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की सुप्रीम कोर्टाच्या पातळीवरती आमचे सगळे वकील, त्याचबरोबर एजी, ॲडव्होकेट जनरल हे सगळे कामाला लागलेले आहेत. दोन तीन दिवसामध्ये याच्यामध्ये काहीतरी निकाल लागेल आणि जो मुलाचा रोखलेला मार्ग आहे तो मोकळा होईल. आणि म्हणून त्यांना आम्ही सांगितलं की किती दिवसात होईल हे. त्यांनी सांगितलं की आम्ही पंधरा दिवसात करतोय, पण पंधरा दिवसात त्यांनी कबूल केलं, परंतु मागे पुढे वेळ होईल. त्यांना आम्ही अल्टिमेटम दिलेला आहे की पंधरा सप्टेंबरपर्यंत जर ह्या मुलाच्या हातात नो आपल्या नोकरीच्या ऑर्डर्स आल्या नाही तर पंधरा सप्टेंबर नंतर सबंध महाराष्ट्रामध्ये पुन्हा आंदोलन चालू होईल आणि ते आंदोलन अत्यंत तीव्र गतीने महाराष्ट्रभर अंमलात आणलं जाईल आणि ह्याची नोंद सरकारने घेतली पाहिजे. काल सबंध आदिवासी भागामध्ये तहसील ऑफिसला कुलूप लावलं होतं, त्याचबरोबर पंचायत समितीच्या ऑफिसला कुलूप लावलं होतं, कृषी विभागाला कुलूप लावलं होतं, आरोग्य आणि पोलीस स्टेशन सोडून बाकीच्या ठिकाणी सगळीकडे सरकारी कचेऱ्यांना कुलपं लागली होती. मुलांनी आणि शिक्षकांनी जिल्हा परिषद असो, आश्रमशाळा असो, ह्या सगळीकडं शाळा बंद ठेवल्या होत्या आणि हे लोन जे आहे हे सबंध महाराष्ट्राच्या आदिवासी भागामध्ये पसरणार होतं आणि म्हणूनच त्यांनी हा निर्णय घेतला. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की ज्या कार्यालयाचा उपयोग आदिवासी लोकांना नाही त्या कार्यालयाचा तिथे राहून न राहून काही फायदा नाही आणि म्हणून आम्ही कार्यालय बंद करण्याचा निर्णय घेतला होता. आणि म्हणून आमचा सरकारला अल्टिमेटम दिलेला आहे की पंधरा सप्टेंबरपर्यंत सरकारने ह्या मुलांच्या हातामध्ये ऑर्डर द्यावी, ती कशा पद्धतीची परिस्थिती निर्माण करून द्यायची आहे ती सरकारने ठरवावं, पण मुलांच्या हातामध्ये ऑर्डर दिली पाहिजे अशा प्रकारचा निर्णय आम्ही त्या सरकारच्या समोर ठेवला. सरकारने ते मान्य केलं की आम्ही पंधरा दिवसाच्या आत ही ऑर्डर मुलांच्या हातामध्ये देतोय आणि म्हणून आज आम्ही हे जे आंदोलन आहे हे आंदोलन इथं स्थगित करतोय. आम्ही ते संपवत नाही, म्हणजे मागे घेत नाही, तर स्थगित करतोय. आणि म्हणून आमचा सबंध महाराष्ट्रातील आदिवासी जनतेला जनतेचा मनपूर्वक आभार मानतोय. सबंध महाराष्ट्रातून दोन दिवसामध्ये आम्ही हाक मारली होती. सबंध महाराष्ट्रातून हजारो लोक नाशिक येथे आले. भर पावसामध्ये पावसाची तमा न बाळगता इथंपर्यंत आले आणि सबंध महाराष्ट्राचं सरकार सरकारला हादरा दिला. महाराष्ट्राच्या सरकारला हे स्वप्नात पण वाटत नव्हतं की आदिवासी ह्या प्रश्नावरती एकवटून एकत्र येतील, परंतु आदिवासीच्या जनतेने, सबंध महाराष्ट्रातील जनतेने हे दाखवून दिलं की आम्ही एक झालो तर काहीतरी होत आहे, विस्कळीत राहिलं तर आपल्याला कोणीतरी लुटतंय, ही जाणीव ठेवून महाराष्ट्रातील जनता अठ्ठावीस तारखेला सबंध जनता आदिवासी भवनच्या समोर आली आणि जन सरकारला आपल्या एकतेची ताकद दाखवून दिली. त्याबद्दल जनतेचा मी मनपूर्वक आभार मानतोय.
पंधरा तारखेनंतर काय तीव्र स्वरूपाचं आंदोलन असणार?
पंधरा तारखेनंतर सबंध आदिवासी जो PESA क्षेत्र आहे त्या PESA क्षेत्रामध्ये चक्का जाम तर राहीलच, परंतु सरकारी कार्यालय रा उघडी राहणार नाही. ज्या ठिकठिकाणी मेळावे होतील आदिवासींचे, संबंध जो कोणी सरकारकडून गांजलेला माणूस आहे त्या सगळ्या लोकांचे प्रश्न घेऊन आपण सरकार पुढे जाणार आहोत. आता त्यांना आम्ही सांगितलं की शाळा ग्रामीण भागामध्ये शाळा शाळेला एक मास्तर आहे, जो आठवीपर्यंतच्या शाळेला दोन तीन मास्तर आहेत, परंतु तिथं मुलांना शिकवण्याची सोय नाही. तलाठी कमी आहेत, ग्रामसेवक कमी आहेत, कर्मचारी पूर्णपणे आदिवासी भागामध्ये कमी आहेत आणि सरकारच्या योजना, सरकारचे कायदे अंमलात आणायला त्या पुरेसा कर्मचारी वर्ग नाही. आणि म्हणून आम्हाला वाटतंय की सरकारने याच्या पुढे लक्ष द्यावं. हा एक प्रश्न घेऊन आम्ही जनतेपुढे आलो तर जनता हजारोच्या संख्येने एकत्र झाली. पण ज्या दिवशी जनतेला PESA कायदा काय आहे, पेसाचे फायदे कोणते आहेत, पेसाचा अधिकार आपल्या भागामध्ये काय आहे हे जेव्हा कळेल त्यावेळेस सबंध जनता ही उठल्याशिवाय राहणार नाही. आतापर्यंत ह्या सरकारने आदिवासीच्या नावाखाली अनेक योजना दुसऱ्या लोकांनी लाटलेल्या आहेत, सरकारने ते त्याच्यामध्ये भागीदारी केलेली आहे. आणि म्हणून आमचं सरकारला ह्या आजच्या प्रसंगी आवाहन आहे की सरकारने दिलेला शब्द हा तंतोतंत पाळावा. या आंदोलनाची पुढे व्याप्ती वाढ वाढवता कामा नये अशा प्रकारचं आमचं सरकारला आवाहन आहे.